shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. देवी दुर्गेला हा उत्सव समर्पित असून नवरात्रोत्सवातील प्रत्येक तिथीचे एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यानुसार अश्विन शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमी साजरी केली जाते. हिंदू धर्मात ललिता पंचमीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी देवी दुर्गेचे रूप स्कंदमातेला समर्पित आहे. यंदा ललिता पंचमीचे व्रत सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस उद्या सोमवारी साजरं केलं जाणार आहे. या दिवशी देवी ललिताची पूजा केली जाते. देवी ललिताला त्रिपुर सुंदरी असेही म्हणतात. या दिवशी व्रतासह विधिवत पूजा केल्याने भक्ताला सुख समृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. देवी ललिता ही देवी दुर्गा आणि शक्तीचा अवतार म्हणून ओळखली जाते. म्हणून ललिता पंचमी नऊ दिवसाच्या नवरात्रोत्सवादरम्यान साजरी केली जाते, जी पाचव्या दिवशी आहे. देवीची पूजा करून ललिता पंचमीचे व्रत केल्याने सुख, विद्या आणि ऐश्वर प्राप्त होते अशी व्यापक धारणा आहे. शिवाय नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेच्या रूपाची पूजा केली जाते. देवी स्कंदमाता ही कुमार कार्तिकेयची आई आहे. पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीच्या या रूपाची पूजा केल्यास आपोआप सर्व सिद्धी प्राप्त होते. दिवसभर उपवास केल्यानंतर देवीला केळी अर्पण केली जाते. या दिवशीला केळी अर्पण केल्याने शरीर निरोगी राहते. कुमार कार्तिकेय यांना स्कंद असेही संबोधले जाते. म्हणूनच या देवीच्या स्वरूपाला स्कंदमाता म्हटले जाते. कुमार कार्तिकेयाने देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. स्कंदमाता चतुर्भुज आहे. कुमार कार्तिकेय मातेसोबत आहे. तसेच देवीच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन सिंह आहे. स्कंदमाता सौरमंडळाची अधिष्ठात्री आहे. तर उद्या पाचव्या माळेला स्कंदमातेला जो नैवेद्य अर्पण करायचा आहे तो म्हणजे केळीचा. आणि शिवाय उद्याच्या दिवशी म्हणजेच नवरात्रातील पाचव्या दिवशी ललिता पंचमीच्या दिवशी स्कंदमातेच्या देवीच्या रूपाला जी तुम्हाला माळ अर्पण करायची आहे ती म्हणजे बेलपत्राची. बेलपत्र किंवा कुंकाची माळ उद्याच्या दिवशी स्कंदमातेसमोर अर्पण केली जाते. आता बेलपत्र ज्यांना मिळाली त्यांनी पाच किंवा सात या संख्येने बेलपत्राची माळ तयार करावी आणि ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली असेल तर तिथे तुम्हाला ही अर्पण करायची आहे. आणि ज्यांना बेलपत्र नाही मिळाली त्यांनी कुंकाची माळ अर्पण केली तरीही चालेल. तर कुंकाची माळ अर्पण करण्यासाठी तुम्हाला एक पांढरा धागा घ्यायचा आहे आणि या धाग्यावरती तुम्हाला पाच ठिकाणी कुंकू लावायचा आहे आणि अशी ही माळ तुम्हाला उद्या पाचव्या दिवशी देवीच्या स्कंदमाता या रूपाला अर्पण करायची आहे.
उद्याच्या दिवशी ललिता पंचमी आल्याने देवीच्या सेवे आराधनेसोबत घरामध्ये काही विशेष उपाय केल्याने त्यांचे तुम्हाला खूप लाभ होतात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या सोमवारी आलेल्या नवरात्रातील पाचव्या दिवशी म्हणजेच ललिता पंचमीच्या दिवशी तुम्हाला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तुळशीला ही वस्तू अर्पण केल्यामुळे तुमच्या कर्जातून तुम्हाला मुक्ती मिळू शकते. आयुष्यात असलेलं दुःख दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होते. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, तुळशीला जी वस्तू अर्पण करायची आहे ती वस्तू कोणती आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ विविध रूपांची आपण पूजा करतो आणि तुळस हे देखील देवीचंच एक स्वरूप आहे. त्यामुळे तुळशीसमोर जर आपण हा उपाय केला तर आपल्याला त्याचे लाभ होतात. आपल्या घरातील आर्थिक समस्या हळूहळू नष्ट होऊ लागतात. जर तुमच्या घरामध्ये खूप आर्थिक चणचण असेल, कर्जबाजारीपणा झालेला असेल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, कर्जातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला सापडत नसेल, हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. शिवाय तुमच्या काही इच्छा मनोकामना असतील, नोकरी व्यवसायासंदर्भातल्या, तुमच्या मुलांविषयीच्या काही इच्छा असतील, घरासंबंधीच्या इच्छा असतील, तर अशा इच्छापूर्तीसाठी देखील उद्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. उद्या हा जो उपाय तुम्हाला करायचा आहे तो दिवसभरामध्ये तुम्हाला कधीही करता येईल, त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेनुसार करा. उद्या ललिता पंचमी ही तिथी आहे. या शुभतिथीवरती आपण हा उपाय केल्यामुळे आपल्याला त्याचे लाभ होणार आहेत. तर उद्या तुम्हाला हा उपाय करण्यासाठी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करायची आहे. बघा, ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना झालेली असते, देवघटी बसली जातात, त्यांना देव हलवता येत नाहीत, त्यांनी सर्वांनी कोरडी देवपूजा करायची आहे. घटस्थापना केलेली असेल तर सांगितल्याप्रमाणे घटावरती तुम्हाला माळ अर्पण करायची आहे, देवीला नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तुळशीचं आपल्याला पूजन करायचं आहे आणि सोबतच आपल्याला हा उपाय देखील करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. या ताटामध्ये सगळ्यात आधी एक कलश घ्यायचा आहे. हा कलश तुम्हाला पाण्याने भरून घ्यायचा आहे. आता या ताटामध्ये तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा घ्यायच्या आहेत आणि फुलं देखील घ्यायची आहेत. एक दिवा घ्यायचा आहे शुद्ध गाईच्या तुपाचा आणि धूप घ्यायचा आहे आणि जो उपाय आपल्याला करायचा आहे त्यासाठी एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि आपल्याला जी तुळशीला वस्तू अर्पण करायची आहे त्यासाठी ऊसाचा रस घ्यायचा आहे. ऊसाचा रस तुम्हाला बाहेर दुकानामध्ये मिळून जाईल किंवा तुम्हाला ऊस जर मिळाला तर त्याचे बारीक तुकडे करून मिक्सरला बारीक फिरून तुम्ही हा ऊसाचा रस या उपायासाठी वापरायचा आहे. आता हा उपाय तुम्ही सकाळी करणार असाल तर सगळ्यात आधी तुम्हाला कलश भरून पाणी तुळशीला अर्पण करायचं आहे. संध्याकाळी आपण तुळशीला जल अर्पण करत नाही. त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर जो दिवा आपण नेलेला आहे तो तुळशीसमोर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे.
लक्ष्मी प्राप्तीसाठीची सेवा करत असताना दिवा हा शुद्ध गाईच्या तुपाचा असावा. शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचा तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. त्यानंतर तुम्हाला तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. तुळशीसमोर तेवढी पुरेशी जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्ही अकरा प्रदक्षिणा घालायच्या. त्यानंतर हा ऊसाचा रस तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत हा ऊसाचा रस तुळशीच्या मुळाशी तुम्हाला अर्पण करायचा आहे. तर ऊसाचा रस अर्पण करत असताना अगदी ग्लास भरून अर्पण करायचा नाही, तर एक चमचा भरच तुम्हाला ऊसाचा रस अर्पण करायचा आहे. तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. उद्याची तिथी ही अतिशय शुभ आहे, त्यामुळे हा उपाय केल्याने तुमच्या आर्थिक समस्या नष्ट होतात, कर्जातून बाहेर पडण्याचे मार्ग तुम्हाला सापडतात. नंतर तुम्ही जे एक रुपयाचं नाणं घेतलं होतं त्यावरती तुम्हाला एक सेवा करायची आहे. तर या एक रुपयाच्या नाण्याला हातात घेऊन तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण करू शकता. कनकधारा स्तोत्र हे देवी लक्ष्मीचं अतिशय प्रभावी असं स्तोत्र आहे. या स्तोत्राने अभिमंत्रित करून हे एक रुपयाचं नाणं तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबायचं आहे. तुमच्या इच्छा मनोकामना तुळशीसमोर व्यक्त करायच्या आहेत आणि असा हा उपाय उद्या आलेल्या ललिता पंचमी तिथीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. वर्षातून तुम्हाला एकदाच ही संधी मिळते, त्यामुळे हा उपाय प्रत्येकाने आवर्जून करावा. त्याचबरोबर तुम्हाला दुसरा एक उपाय उद्या ललिता पंचमी ही सोमवारी आल्याने करायचा आहे. तुमच्या घराच्या आसपास एखादं महादेवाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. सोबत जात असताना एक कलश भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षता, एक दिवा घ्यायचा आहे, धूप घ्यायचा आहे आणि तुम्हाला पांढऱ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी महादेवाच्या पिंडीवरती कलश भरून पाणी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा महादेवाला अर्पण करायच्या, पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत आणि तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. बघा, उद्या सोमवारी ललिता पंचमी आल्याने महादेवांसमोर जर तुम्ही ही सेवा केली तुमच्या इच्छापूर्तीसाठी, तुमच्या मनोकामनापूर्तीसाठी, तर नक्कीच तुम्हाला तुमच्या ज्याही इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी मदत होईल. तुमच्या आर्थिक समस्या, कर्जबाजारीपणा हळूहळू नष्ट होईल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर ललिता पंचमीच्या दिवशी महादेवांसमोर ही सेवा केल्याने तुमच्या घरावरती कोणत्याही प्रकारची वाईट संकट, नकारात्मक शक्ती येणार नाही. तुमच्या कुटुंबाचं संरक्षण करण्याचं काम साक्षात महादेव करतील. काही विशिष्ट तिथींना केलेले हे उपाय हे अतिशय प्रभावी असतात. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.